विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या परीक्षा संपलेल्या आहेत, उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आहे. आता तुम्ही मामाच्या गावाला जाता आणि कुणी आपल्या स्वतःच्या गावात राहील किंवा इतर नातेवाईकांकडे जातात. उन्हाळ्यामध्ये तापमान खूप वाढलेलं असतं आणि या वाढलेल्या तापमानामध्ये आपल्या शरीरातलं पाणी कमी होत असतं. मग आपल्या शरीरामध्ये पाणी कमी झाल्यानंतर आपण आजारी पडतो, आपल्याला उष्माघाताचा त्रास होण्याची भीती असते. अशा वेळी आपला आहार सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. शाळेमध्ये जसं आपण पुस्तकी शिक्षण देतो त्याचबरोबर आपल्याला जीवन जगताना गरजेचं जीवन शिक्षण सुद्धा देतो आणि त्याच्याच माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम अनुभवत आहोत आणि त्यातून वेगवेगळं ज्ञान घेत आहोत. आज सुद्धा उन्हाळ्यामध्ये आपल्या आहारामध्ये आपण आवर्जून ठेवायची koshimbir कशी तयार करतात ते आपण शिकणार आहोत. ही koshimbir आपल्या शरीराला खूप आवश्यक आहे, शिवाय ती चवदार पण लागते. आणि मग ही koshimbir बनवण्यासाठी काय काय पाहिजे बरं आपल्याला, त्याची माहिती आपण आज घेणार आहोत आणि ती कशी बनवतात हे सुद्धा तुम्ही प्रत्यक्ष पाहणार आहात. तुमच्यातले काही मुलांना आपण यामध्ये सहभागी करून घेणार आहोत, कारण एवढे सगळे मुलं आपण त्यामध्ये घेणं शक्य नाही. तर चला तर मग आपण बनवूया koshimbir. हा, koshimbir बनवण्यासाठी पहा आपल्याला कोणकोणते पदार्थ लागत आहेत. हे आहेत टोमॅटो, टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे, कोथिंबीर, काकडी, दही, साखर, मीठ, मिरची, कांदा असे वेगवेगळे पदार्थ एकत्र करून आपल्याला koshimbir बनवायची. फक्त koshimbir बनवताना एक काळजी घ्यायची, कांदा, काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा चिरताना विळी किंवा चाकूचा वापर करावा लागणार आहे. त्यामुळं मोठ्यांच्या मार्गदर्शनाशिवाय, घरातल्या मोठ्या व्यक्तींच्या मदतीशिवाय स्वतः हे एकट्यानं हे करायचं नाही. त्यांच्या मदतीनं, त्यांच्या उपस्थितीमध्ये मात्र तुम्ही हे करू शकता, किंवा मग त्यांच्याकडून करून घ्या. पण हा जो पदार्थ आहे हा पदार्थ आपल्या शरीरामध्ये एक वेगळी ऊर्जा, ताकद निर्माण करतो, प्रतिकार शक्ती निर्माण करतो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला हा पदार्थ आहारात ठेवणं खूप गरजेचं आहे. कोणता पदार्थ बनवतोय आपण आज? काकडी किसताना आपल्याला असा किसणीचा वापर करायचा आहे. फक्त काळजी एवढी घ्यायची की आपला हात किसणीला घासणार नाही, नाहीतर आपल्या हाताला दुखापत होऊ शकते, इजा होऊ शकते.
या पद्धतीने काकडी किसून घ्यायची. विळीच्या मदतीनं टोमॅटो लहान लहान तुकडे करायचे टोमॅटोचे. विळीच्या मदतीनं कोथिंबीर चिरून घ्यायची. पहा, बारीक चिरायची कोथिंबीर एकदम. कोथिंबीर चिरणं असो, टोमॅटो चिरणं असो, कांदा चिरणं असो, चिरताना काळजी घ्यायची की विळी किंवा चाकूपासून आपल्याला दुखापत होणार नाही. विळीच्या मदतीने आपल्याला कांदा पण बारीक करून घ्यायचा आहे. कांदा चिरताना कांद्यामधून विशिष्ट वायू बाहेर पडतो, कांद्याचे एन्झाईम बाहेर पडतात आणि त्यामुळं ते कण हवेत मिसळले तो वायू आपल्या डोळ्यामध्ये जातो. ती हवा म्हणजे एन्झाईम जे हवेमध्ये मिसळतात ते आपल्या डोळ्यामध्ये जातात आणि आपल्या डोळ्यातून पाणी येतं. घरी आपली आई स्वयंपाक करत असताना तुम्ही पाहता त्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं. त्याचं कारण हे की कांद्यामधून पडणारा हा विषारी वायू जो आपल्या डोळ्यांना त्रासदायक असतो, पण आपले डोळे स्वतःचं संरक्षण करतात. ती निसर्गानं ती त्याला तेवढी क्षमता दिलेली आहे आणि त्यामुळे डोळ्यातून पाणी येतं. पाणी आलं की ते पाण्याबरोबर ते कण बाहेर निघून जातात आणि मग आपल्याला बरं वाटतं. त्याच पद्धतीनं हिरव्या मिरचीचे सुद्धा चाकू किंवा विळीच्या मदतीने लहान लहान तुकडे करायचे, जेणेकरून आपल्या या कोशिंबिरीला झणझणीत चव येईल. आता आपण चाकू आणि विळीच्या मदतीने मिरची चिरून घेतली. पहा, टोमॅटो बारीक केले तर कांदा बारीक केलाय, काकडी किसणीच्या मदतीने किसून घेतली, कोथिंबीर चिरलेली. आपण आता हे सगळे एकत्र करणार आहोत. हा, आणि या सगळ्यांचे एकत्रीकरणानंतर काय तयार होणार आपली कोशिंबीर. हा, चला आपण एक एक टाकूया. आता सुरुवातीला मी घेतले पहा, एक आहे दही. चला या पातेल्यात आपण एकत्र करूया. आता हे दही आपण टाकलंय. चला आता कांदा टाका, टाका कांदा, हा टाका. हो, कांदा टाकला. आता चला ओंकार टोमॅटो टाका. टोमॅटो कांदा आपण यामध्ये टाकलेला आहे. हा हो, आता काकडीचा किस टाका याच्यात. काकडीचा किस, हा जे आपण किसणीच्या मदतीने किसून बारीक केलेला आहे असं टाकलेलं आहे. नंतर मग आपण या भातोडीच्या मदतीने सगळे एकत्र करूयात. पहा, या पद्धतीने आपल्याला ते एकत्र करायचंय. हा हा चला यामध्ये मिरची टाका, टाका मिरची यामध्ये. आपल्याला किती तिखट करायचंय त्यानुसार आपल्याला यामध्ये मिरची टाकायची. हा, जास्त मिरची टाकायची नाही, आपल्याला जशी सहन होईल तसं या ठिकाणी मिरची टाकायची. चला कोथिंबीर टाका, टाका कोथिंबीर. पहा आता ही कोथिंबीर सुद्धा त्यामध्ये मस्तपैकी चव उतरवणार आहे पहा. आणि या भातोडीच्या मदतीने सगळे व्यवस्थित हलवून घ्यायचंय. सगळं एक जीव व्हायला पाहिजे. एक जीव झाल्यानंतरच त्यामध्ये खरी चव उतरणार. या पद्धतीने हलवून व्यवस्थित एकत्र करायचंय. पहा ते कशी मस्त दिसते की नाही, चव पण तशीच मस्त असणार आहे.
हो.
आता या आपल्या या कोशिंबीरमध्ये प्रमाणानुसार मीठ टाकायचं. पहा हे मीठ आहे, हा प्रमाणानुसार मीठ टाकायचं. जास्त मीठ टाकलं तर खारट होईल, कमी टाकलं तर आपण नंतर परत वरून घेऊ शकतो, आहे की नाही?
हो.
त्यामुळे जास्त मीठ टाकायचं नाही. आणि जसं मीठ टाकलंय तशीच काहींना साखर पण आवडते, साखर सुद्धा टाकायची. हा,
हो.
साखर काय आपल्याला आवडतेच ना, त्यामुळे जास्त आली तरी काय अडचण नाही, पण तरी पण प्रमाणापेक्षा जास्त साखर टाकायची नाही. आणि मग हे सगळं एकत्र करायचं. पहा उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी होत असतं, कारण तापमान वाढलं की शरीरातील पाणी बाष्परूपाने उडून जात असतं. मग आपल्या शरीराला उष्माघाताचा धोका होऊ शकतो. त्यामुळे मग हे पदार्थ आपल्या आहारामध्ये ठेवायचेच. हा,
हो.
अशा पद्धतीनं ही आपली koshimbir तयार झालेली आहे. आता मला सांगा बरं, koshimbir तयार करण्यासाठी आपण काय काय वापरलं? हा, एक एक जणांनी एक एक सांगायचं. काय?
दही, टोमॅटो, कांदा, मिरची, काकडी,
दही, टोमॅटो, कांदा, मिरची, काकडी, अजून काय राहिलं?
कोथिंबीर, साखर, मीठ.
कोथिंबीर, अजून साखर, अजून मीठ, आहे की नाही? या सगळ्या सगळ्यांचं मिळून आपण त्यांचं एक मिश्रण बनवलं आणि ती koshimbir तयार झालेली आहे. कोण कोण घरी बनवणार?
मीठ.
नक्की बनवायची koshimbir. हा हा, उन्हाळ्यामध्ये आवर्जून खायची koshimbir.
हो.
आपण आज शाळेमध्ये काय बनवली?
koshimbir.